नमस्कार, मी प्रतीक्षा. आज आम्ही गेलो होतो सटवाई देवीची पूजा करायला. तर सटवाई देवीची पूजा कशी कशी करतात ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. मी आणि आईने अगोदर त्या देव्या ज्या आहेत तिथल्या सगळ्यांना आईने शे शेंदूर लावून घेतलं सगळ्या देव्यांना. मी हळदी कुंकू लावलं सगळ्यांना आणि मम्मी म्हणजे माझी चुलती आहे ती लाडूला घेऊन बसलेली होती. इतकं ऊन होतं.
त्या धोंड्यावर ह्याच्यावर ठेव.
नंतर मी खाली बसले आणि पूजा करायला ओटी मी एक ब्लाऊज पीस नेलं होतं. त्यामध्ये तांदूळ, वटीचं जे काही लागतं, खोबर, खारीक, वटीला जे आपण पूजेला ठेवतो ते नेलं होतं.
हा हा
ते अगोदर ठेवलं मी तिथे.
नुसतं टाईल धरा आडवा.
नंतर दिवे करून न्यावे न्यावे लागतात.
हा हा राहू द्या.
दिवे पाच पाच दिवे नेले होते. मग ते इतकं ऊन होतं आणि उन्हा वारं पण होतं ते असं डोंगरावर असल्यामुळं वाऱ्याने दिवे पेटत नव्हते.
ए, थांब तिथं ताई, तिथं दोन ठेवायच्या का देवी?
त्यामुळे मी खाली फरशीच्या खाली दिवे ठेवले आणि ते दिवे दिव्यामध्ये तेल टाकून त्यात म्हणजे वाती बुडवून तेलामध्ये दिवे पाजळायचे होते तिथे. मग पूजेचं वगैरे सगळं साहित्य ठेवलं, त्यांना हळदी कुंकू लावून घेतलं.
हा तसंच निघाले की आता निवड
आणि तिथं ज्या आजी होत्या म्हणजे त्या पुजारीच आहेत वाटतं तिथल्या, त्या कसं कसं करायचं काय नाही त्या सगळं सांगत होत्या.
नाही काय ठेवायच्या दोन निवड देऊ भात पाच ठेवू हात
अगोदर मी दिवे पाजळायच्या अगोदर नैवेद्य ठेवला. आणि ही जी सटवाई तर खूप म्हणजे इथले लातूर जिल्ह्यात जवळपासचे खेडे आहेत तिथली आहे. खूप लांबून लांबून इथले लोक येतात असं त्या आजी सांगत होत्या.
देवी पाजळा, देवीत वाती घाला.
नंतर आम्ही तेल तेल गर नेलं होतं, ते तेल टाकून मी दिवे पाजळून घेतले अगोदर.
हा वाती दोन दोन घाल दोन.
एक एक
त्याला बुडवायचं ना लावायचं. हा तेलात बुडवायचं ना दिव्यात घालायचं.
मी अगोदर म्हणजे दिवे कोरड्या वाती दिव्यामध्ये ठेवत होते, पण त्या आजी मला सांगत होत्या की अगोदर तेलामध्येच बुडवा आणि बुडवून ते म्हणजे वाती दिवे दिव्यावर ठेवा.
आधी ब- तेलात बुडव, आधी तेलात घालायचं आणि लगेच ते तिकडे न्यायचं.
तेलात बुडवून ठेव.
हम्म.
दिसायला का? दिसत असेल.
छोट्या छोट्या करावं वाती.
फोटो बिटो काय काढले नाही.
जेवा
पाणी घेतले. तांब्या कुठे आहे? बघ ते तांब्या दे.
मी बसू गाडीत त्याला बसू दे.
आपल्यापासून बाजू.
कुंकवाचे कपडे बांधते.
दर्शन, तू तुझ्या बॅगमध्ये टाक, तू तिकडं बस.
मम्मी, मी ड्रायव्हरला फोन कर नाही का जेवाय ये म्हणून. कुठे तर झाडाखालचा आहे तिकडं पसरलं जागा जेवायला. त्याच्याच बोट खरायला आजी.
ए आई, मला काही नाही येत.
शर्ट काढून बघ.
दिवे पाजून ह्याच्यातल्या दोन कापराचे
ए, ए, थांब, हात धुऊ दे.
आणि दुसरं पाणी
अ, कोण आलं?
नाही पडली मागे.
कोण आलं? बाबा आले.
बाबा किती ध्यान आहे बाबा.
अ- अरे यार.
मग सगळ्या दिव्यामध्ये मी माती ठेवून दिवे लावले, म्हणजे दिवे पाजळले.
पेटल्यातच घे मग. पेटले सगळे ते एक एक पेटी अजून.
आणि त्याच दिव्यांना लावून उदबत्त्या लावल्या.
हां, राहू दे, राहू दे. पेटलं सगळे एवढ्या वाऱ्यात पाजाळे.
ए मम्मी, मला मम्मी मला नको आंबा.
इथं लाव, इथंच लाव अलीकडे. हां,
ए, पाणी आण.
पेटवून
हम्म.
इकडे इकडे तोंड कर तिचं. इकडे कर तोंड. हां हां,
हम्म. आता बाहेर बाहेर दोन मिनिटं लावायचं.
आजीला माहीत असेल की.
काय तिथं
आडवं घे. जाऊ थांब.
ओवाळून करू गं.
नंतर सगळं झाल्यानंतर आरती केली.
हं, ते लेकराला पाया पडवायचं. नारळ फोडा का?
तसंच लागतंय इथं काय शेतात राहतंय इथं इथं का बसते काय लावून घेते आता देव.
कुठलं?
लागले आधी ओवाळीस का? पाय पड, पाय पडून ये. पाय पडतो ये. नाही पडत.
हम्म, लक्षात लक्षात ठेवा.
नंतर मी पाया पडले आणि मम्मीनी लाडूला देवा देवीच्या पायावर घातलं. लाडूला इतका रडत होता ला लाडू, म्हणजे तो उन्हात कधी गेलाच नव्हता त्यामुळे. सगळ्यात शेवटी पप्पांनी नारळ फोडून घेतलं. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाचवी पूजन दिवशी आपण जे बाळाला कपडे घालतो तेच कपडे आणून इथे बांधायचे असतात. आम्ही त्या दिवशी लाडूला स्वेटर आणि टोपी घातली होती, त्यामुळे ते आणून इथे बांधली. तर अशा पद्धतीने सटवाई पूजा करायची असते. बाय.